हॅलो एव्हरीवन, कसे सगळे? मी आहे गौरव पाटील आणि मी सध्या हाँगकाँग चायनामध्ये. तर आजचा माझा जो एक्सपिरियन्स आहे तो खूप जास्त एक्सायटिंग राहणार आहे, कारण मी आज आलो आहे VictoriaHarbour येथं. तर तुम्हाला आज मी दाखवणार आहे धमाकेदार अशी क्रूजची राईड. तर जस्ट तुम्हाला मी टर्न करून दाखवणार. माझ्यासमोरच एक क्रूज आहे, तुम्हाला दिसतंय. तर हे आहे VictoriaHarbour. तर आज मी तुम्हाला पूर्ण एक्सपिरियन्स दाखवणार आहे क्रूजचा कसा असणार आहे. तर चला तर बघूया मग. तर आता मी झालेलो आहे ऑनबोर्ड क्रूजवरती. तर तुम्हाला पूर्ण एक्सपिरियन्स दाखवणार आहे कसा आहे. तर लकीली मला जी सीट मिळाली ती रूफ टॉपवरती मिळाली आहे. तर मी सगळ्यात आता टॉपवरती आहे क्रूजच्या आणि खाली पण एक फ्लोअर आहे, तिथं पण काही जणं बसलेले आहे. तर जस्ट तुम्हाला एक ओव्हरव्ह्यू दाखवणार आहे क्रूजचा कसा आहे. तर हा टॉप फ्लोअर आहे क्रूजचा. तर इथं मस्त छान अशी सिटिंग अरेंजमेंट केलेली आहे त्यांनी आणि फ्री ड्रिंक्स आणि फूड पण त्याच्यात तुम्हाला सर्व केलं जाणार आहे. तर याचं जे तिकीट आहे ते 2500च्या जवळ आहे. तर बघा, असा छान असा व्ह्यू दिसतोय मला क्रूजमधून आणि बाजूला बऱ्याचशा क्रूज जात आहे. तर मेन जे अट्रॅक्शन आहे ते राहणार आहे ते म्हणजे 8 वाजता, कारण की इथं लाईट शो होतो, सिम्फनी ऑफ लाईट म्हणतात त्याला. तर 40 बिल्डिंग हाँगकाँगच्या तिथं पूर्ण हा लाईट शो होतो, तर तो सुद्धा आपण कॅप्चर करूया. तर आता जस्ट क्रूज स्टार्ट झालेली आणि माझ्या मागेच एक क्रूजसुद्धा आहे. अशा बॅक टू बॅक इथे क्रूज आहे, त्या तुम्हाला दाखवणार आहे. आणि जस्ट बाजूला एक 5 स्टार असं हॉटेल आहे. बघा किती छान असं आलिशान असं हॉटेल आहे इथं. आणि बाजूलाच एक मॉल पण आहे, K11 म्हणून. तर हे हाँगकाँगचं पण खूप फेमस मॉल आहे. तर आता सगळे ऑनबोर्ड झालेले क्रूजमध्ये.
Look at this suite room, man. Amazing. The hotel room.
या तर आता हे जे लोक आहेत ते बिल्डिंगवरती खूप मोठे असे डिस्प्ले लावतात आणि ॲडव्हर्टाईज शो करतात. तर इथं लेफ्ट साईडला मला शँग्रीला म्हणून दिसतंय आणि त्याच्या बाजूला हे जे मोठे टावर्स आहेत, तर तिथं मोठी वाईड स्क्रीन लावली आणि ॲडव्हर्टाइजमेंट सुरू आहे. तर आता मी तुम्हाला हाँगकाँगचे जे स्काय स्क्रिपर्स आहे ते दाखवणार आहे. तर हे पूर्ण स्काय स्क्रिपरची लाईन्स आहे. तर हाँगकाँगमध्ये मेनली मोठ्या मोठ्या ज्या बिल्डिंग्स म्हणजे टॉलेस्ट टावर्स खूप जास्त आहे. तर जे हाँगकाँगचा सगळ्यात मोठा टावर आहे तो सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर क्रूजचा ड्रायव्हर पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर इथून तो क्रूज चालवतोय. तर फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स आहे असं क्रूजमध्ये माझा.
तर आता जो लाईट शो आहे तो जस्ट स्टार्ट होणार आहे एका मिनिटात, तर मी तुम्हाला लाईव्ह त्याचे व्हिज्युअल्स पण दाखवणार. आता जस्ट लाईट शो स्टार्ट झालेला आहे, तर मी तुम्हाला दाखवणार आहे लाईट शो कसा असतो. बघा, तुम्ही समोरच बघू शकता, छान असे लाईट्स वगैरे रिफ्लेक्ट होताना दिसत आहे. ते इल्युमिनेशन जे लाईटचं ते खूप छान दिसतं. आणि समोरच बघू शकता तुम्ही, एक मोठा टावर आहे. तर बघा, आता लाईट शो आपण बघतोय, वरती लेझर वगैरे लाईट सुद्धा दिसत आहे तुम्हाला. तर आता त्या प्रत्येक बिल्डिंगवरती हे लाईट्स आहे ते ग्लो होणार आहे. ऑलमोस्ट 40च्या वरती टावर आहे, तर 40च्या वरती टावरवरती हा लाईट शो तुम्हाला दिसणार आहे. तुम्हाला जरूर कळवा तुम्हाला कसा वाटला हा हाँगकाँगचा लाईट शो. छानसं त्यांनी असं लाईव्ह म्युझिक पण इथं प्ले केलेलं आहे. तर खूप छान एक्सपिरियन्स आहे असा. पूर्ण 1 तासाची राईड आहे, तर खूप जास्त मोठी राईड आहे. इथून मी सध्या शिमशाशोई या एरियात आहे, इथून ही जी क्रूज आहे ती जाणार आहे सेंट्रलला आणि सेंट्रलवरतून पुन्हा बॅक येणार आहे शिमशाशोईला. तर जर तुम्हाला या क्रूजचा एक्सपिरियन्स करायचा असेल तर तुम्हाला शिमशाशोई नावाचं एक पॉप्युलर एरिया आहे हाँगकाँगमध्ये, तिथं यायचं आणि तिथून ऑनबोर्ड व्हायचं या क्रूजसाठी. तर आता माझ्या मागे मे बी तुम्ही हॉर्न ऐकला असेल, कारण की ट्रॅफिक खूप बिझी असते सीची, कारण की हाँगकाँग जे आहे ते खूप महत्त्वाचा पोर्ट आहे. तर माझ्यासमोरच एक मोठी अशी क्रूज आहे, जस्ट मी तुम्हाला दाखवेल झूम करून. तर बऱ्याचशा ज्या क्रूज आहे त्या हाँगकाँगमधून जातात, तर 2 डेज 3 डेजसाठी त्यांचं पॅकेज असतं, तर तुम्ही त्या क्रूजने सुद्धा जाऊ शकता.
没到吧？
没到，哎呀，这个是中途站。
哦，还有半个小时啊。
还有15分钟左右。
啊，15分钟啊。好，谢谢啊。
आता जस्ट आपण नेक्स्ट जो स्टॉप आहे तिथं जातोय सेंट्रल म्हणून, तर तिथं तुम्हाला ते सोडतील आणि जर तुम्हाला पुन्हा परत यायचं असेल शिमशाशोईला तर तुम्ही पुन्हा परत सुद्धा येऊ शकतात. बघा स्टेअरिंग कसं असतं क्रूजचं. फर्स्ट टाइम मी डॅशबोर्ड बघितला आहे, कसा असतो कंट्रोल कसं असतं क्रूजचं, इंटरेस्टिंग आहे. तर जसं तुम्हाला माहीत असेल हाँगकाँग स्काय स्क्रीपरसाठी फेमस आहे. तर जगातलं जे सगळ्यात मोठं टॉलेस्ट टावर आहे 13 नंबरचं, ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, ते पण या क्रूजमधून. तर जस्ट माझ्या समोरच आहे ते टावर, तर जस्ट मी तुम्हाला फ्लिप करून दाखवतो, तर माझ्या समोरच दिसत असेल. तर हे जे टावर आहे ते अंदाजे 1500 फीट एवढं आहे आणि याच्यात 108 फ्लोअर्स आहे.
समोरच छान अशी स्काय स्क्रिपर्सची पूर्ण लाईन आहे. तर बघू शकता खूप सारे इथं टॉलेस्ट टावर आहे, प्लस जे हाँगकाँगचं ऑब्झर्वेशन व्हील आहे, ज्याला आपण जायंट व्हील म्हणतो, ते लास्ट आपण माझ्या व्लॉगमध्ये बघितलं होतं. तर किती छान व्ह्यू आहे बघा इथून क्रूजमधून. तर हाँगकाँग हे मोठं फायनान्शियल हब आहे, जस्ट लाईक मुंबईसारखं. तर खूप मोठ्या टॉप बँक्स इथं आहे, मेनली फायनान्शियल सेंटर तुम्ही म्हणू शकता. तर या ज्या तुम्हाला स्काय लाईन्स दिसत आहे, हे सगळे कंपनीचे मेन मेन कंपनीचे हेडक्वार्टर्ससुद्धा इथं आहे. तर आता इथं एक प्रुडेन्शियल म्हणून मला दिसतं आहे, बँक ऑफ चायना म्हणून दिसतं आहे. तर आता आपण पुन्हा जातोय परत जिथून ऑनबोर्ड झालो होतो. तर मला जरूर कळवा तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला, क्रूजचा एक्सपिरियन्स कसा वाटला. मिनी क्रूज आहे पण एक्सपिरियन्स खूप छान होता. तर जसं आपण पोचलेलो आहे, तर बाकीचे जे नेक्स्ट पॅसेंजर आहे ते वेट करताय या क्रूजसाठी. कंटिन्यू इथं क्रूज सुरू असतात. तर माझ्या मागे पण एक मोठी क्रूज. तर माझ्यासोबत एक गुजरातची मुलगी आली आहे, ती सोबत आहे. हॅलो, क्या नाम है आपका?
हाय. दीहर.
कैसे लगा आपको एक्सपीरियंस?
अच्छा.
अच्छा लगा?
अच्छा लगा.
क्या क्या देखा आपने क्रूज में? आपका फर्स्ट टाइम एक्सपीरियंस था क्रूज में?
2-3 टाइम था.
2-3 टाइम था. तो मजा है आपको?
हाँ.
तर आता क्रूजला खाली पण एक फ्लोअर होता, तर इथं सिटिंग अरेंजमेंट होती बसायची पण मेनली लोक खाली नव्हतेच बसले, कारण की तुम्हाला व्ह्यू नाही मिळत चांगला, त्याच्यामुळे आम्ही टॉपला जाऊन व्हिडिओ काढला. तर चला तर मग आता जाण्याची वेळ आली. त्याच्यापूर्वी मला तुम्हाला काही बोलायचं ते म्हणजे यूट्यूब चॅनलविषयी. तर माझं जे यूट्यूब चॅनल आहे ते सुरू होऊन बऱ्याच टाईम झालेला आहे, पण यूट्यूबसुद्धा आपल्याला काहीतरी एक डेटा देतो जो कंटेंट क्रिएटर असतो त्याला, की जो रिसेंट डेटा आला त्याच्यापेक्षा 100 लोकं जर माझं चॅनल बघताय Marathi लोकं, त्याच्यापैकी फक्त 5 लोकं किंवा 5पेक्षा कमी लोकं सबस्क्राईब करताय. Marathi यूट्यूबर जसं पाहिजे तेवढे नाही आहे, आता खूप कमी आहे त्यांची संख्या, पण जो रिस्पॉन्स आहे त्यांना मिळत नाही, कारण यूट्यूब करणे खूप जास्त तुम्हाला वाटत असेल सोपी आहे, पण त्याच्यात खूप जास्त एडिटिंग असते, तुम्हाला वेगवेगळ्या ठिकाणी जायचं आहे, प्लॅनिंग करावं लागतं काय बोलायचं आहे, तर जर्नी एवढी सोपी नसते, पण तरी पण सुद्धा लोकं सबस्क्राईब करत नाही. तर एक मनाला खंत वाटते की आपण Marathi चॅनल केलेलं आहे सुरू, तरी पण लोकं सबस्क्राईब करत नाही. तर काय वाटतं तुम्हाला की हे आपण चॅनल असंच मराठीमध्ये चॅनल सुरू ठेवायला पाहिजे का हिंदी भाषेत स्विच करायला पाहिजे? तर जरूर कळवा मला तुमचा अभिप्राय. मला तर जरूर आवडेल की हे मराठीतच सुरू राहील चॅनल, पण चॅनल ग्रो होण्यासाठी खूप सबस्क्रायबर लागतात. पण जर आपल्याला फ्युचरमध्ये होपफुली जर तसा रिस्पॉन्स मिळत असेल की जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही जरूर तुमच्या मला कमेंटमध्ये कळवा की नक्की काय प्रॉब्लेम होतो. चला तर भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत टाटा बाय, टेक केअर.